नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
संत यादव बाबा माध्यमिक विद्यालयात श्री सुरेश कामठे यांचा डायरेक्टर पदासाठी सत्कार. संत यादव बाबा माध्यमिक विद्यालय, शिंदवणे येथे आयोजित एका भव्य कार्यक्रमात श्री सुरेश कामठे यांचा डायरेक्टर पदावर नियुक्ती झाल्याबद्दल शाल, श्रीफळ व मानपत्र देऊन सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शंतनू फाउंडेशनचे चेअरमन श्री अनिल ताठे, विद्यालयाच्या संचालिका सौ विद्या कदम तसेच थोपटे मॅडम, शिक्षकवृंद, कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना श्री अनिल ताठे म्हणाले की श्री सुरेश कामठे यांचे कार्य समाज व शैक्षणिक प्रगतीसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा अनुभव व दृष्टी समाजातील युवकांसाठी दिशादर्शक ठरेल. संचालिका विद्या कदम यांनी आपल्या भाषणात सांगितले की शाळेला श्री कामठे यांसारखा माजी विद्यार्थी लाभणे हे अभिमानास्पद आहे. त्यांचा प्रवास विद्यार्थ्यांसाठी प्रेरणेचा स्रोत ठरेल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन थोपटे मॅडम यांनी केले तर आभार प्रदर्शन विद्यार्थिनींनी केले. संपूर्ण वातावरण आनंदमय व उत्साहपूर्ण होते. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर, शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांनी श्री सुरेश कामठे यांचे अभिनंदन करत भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी मंगेश काळभोर सोबत Thalak ghadamod.